ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
नमस्कार, मी अजय जगताप, आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीतर्फे AGC sport यांच्यातर्फे आम्ही आत्ता म्हाळुंगे येथील छत्रपती शिवाजी क्रीडा संकुलामध्ये 11 ते 18 ऑगस्ट रोजी पॅराऑलिम्पिक ऑर्गनाईज केलेल्या आहेत. त्या संदर्भातील सर्व माहिती आपल्याला कुंभार सर देतील.
आकाश कुंभार, मी खेल उत्सव या स्पर्धेचा चेअरमॅन आहे आणि ह्यामध्ये पहिल्यांदाच AGC sports यांच्या आणि आर्यन ग्रुप ऑफ कंपनीज यांच्या पुढाकाराने व Paralympic Committee of India, Para Shooting Association of India यांच्या मदतीने आणि यांच्या मान्यतेने 11 ऑगस्ट ते 18 ऑगस्ट या कालावधीत श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल, बालेवाडी येथे खेल उत्सव या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या आयोजनासाठी सर्व मदत जी आहे ती AGC sports आणि आर्यन ग्रुप ऑफ कंपनीजनं केली, त्यांचे खूप खूप आभार. या स्पर्धेमध्ये पॅरा नेमबाजी, पॅरा जलतरण, त्याच्यानंतर पॅरा ॲथलीट्स आणि व्हीलचेअर बास्केटबॉल असे खेळ होणार आहेत. या स्पर्धेचा मुख्य उद्देश म्हणजे 2036 जे ऑलिम्पिक भारतात होऊ शकतं त्या दृष्टीने एक महत्त्वाचं पाऊल आहे. त्यामध्ये जसं आमचे सर आहेत मुरलीकांत पेटकर सर, त्यांचं जे स्वप्न आहे 50 मेडलचं, ते पूर्ण होण्याच्या उद्देशानं या स्पर्धेपासून एक पुढे पाऊल पडत आहे. या स्पर्धेमधनं नुसती स्पर्धा होत नाही आहे, या स्पर्धेतनं पॅरा नेमबाजी संघाच्या भारतीय संघाची पॅरा नेमबाजी भारतीय संघाची निवड होईल. त्याच्यामध्ये अल ऐन दुबई येथे विश्वचषक होणारे पॅरा नेमबाजीचं, त्यासाठी भारतीय संघाची निवड होईल आणि ह्या दुबई दौऱ्याचा संपूर्ण खर्च जो आहे तो केंद्र सरकार करणार आहे. खेळाडूंना कुठलाही खर्च करायचा नाही आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून दुबई दौऱ्याचा खर्च होणार आहे. या स्पर्धेमध्ये डबल गोल्ड मेडलिस्ट अवनी लेखरा, कांस्य पदक विजेत्या मोना अगरवाल, कांस्य पदक विजेत्या रुबीना फ्रान्सेस, त्याच्यानंतर टोकियो सिल्वर मेडल व कांस्य पदक मेडल विजेते मनीष नरवाल यांच्यासारखे 16 ऑलिम्पिक खेळाडू सहभागी होणार आहेत. तसेच पूर्ण देशभरातून 600पेक्षा अधिक खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. आत्तापर्यंत 250 लोकांनी नोंदणी केलेली आहे. व मुरलीकांत पेटकर सर यांचे खूप खूप आभार. आणि पॅरा जलतरण जे आहे ते आमचे मुंबईहून जे शिवछत्रपती पुरस्कार विजेते राजाराम घाग सर आले ते पाहणार आहेत.
मी पद्मश्री मुरलीकांत राजाराम पेटकर, AGC ग्रुपचे जे आता स्पोर्ट्स होणार आहेत तर त्यांना मी बेस्ट ऑफ लक देतो.
सर, काय स्पर्धा ऑलिम्पिक मध्ये मेडल मिळत नव्हती पूर्वी, तुम्ही मागाशी म्हटलं त्याप्रमाणे आता ती मिळायला लागली. अजून काय अपेक्षा आहेत, काय केलं पाहिजे?
काम आता जसे पूर्वी कसं मी सांगितलं की मगाशी की जिथं कोच चांगले आहेत तिथं स्पोर्ट्समॅन नाहीत. आणि आता कसं आहे की कोच आणि स्पोर्ट्समॅन चांगले आहे आणि डेव्हलपमेंट म्हणजे माहिती, पूर्वी लोकांना काय कुठे खेळ चालतात हे बिलकुल माहिती नव्हतं, आता ते माहिती होईल. ही फक्त रुरल एरियामध्ये पण माहिती संपूर्ण जावी ही इच्छा.
सर, आपल्या नावाने चित्रपट आला आणि तो खूप प्रेरणादायी होता. लोकांनी खूप प्रेरणा घेतली त्याच्याबद्दल, त्याबद्दल जरा.
माझा पिक्चर चंदू चॅम्पियन बघितलं, त्या लोकांना स्वतःना माहिती पडते की माझं काय केलं आणि काय नाही.